अमरावती जिल्ह्यातील Chikhaldara व धारणी तालुक्यात निसर्गरम्य घनदाट जंगलात कोरोना विषाणू संसर्गजन्य आजाराने पाय पसरवणे सुरू केले असून मेळघाट भागामध्ये नागरिकांमध्ये दहशत निर्माण झालेली आहे. शासनाने केलेला लॉकडाऊनला उत्तम प्रतिसाद मिळत आहे, परंतु मेळघाट भागात सर्व आदिवासी गरीब मजूर वर्ग असल्या कारणाने या मजुरांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. आदिवासींचे मूळ वास्तव्य मेळघाट परिसरात असून या ठिकाणी कोणतेही उद्योगधंदे नसल्या कारणाने या भागातील सर्व मजूर शहराकडे कामानिमित्त जात असतात. या मजूर वर्गाचे मुले लहानपणापासूनच विविध ठिकाणी असलेल्या शासकीय आश्रमशाळेत शिक्षण घेत असल्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याचा प्रश्न या मजूर वर्गावर नसतो. परंतु मागच्या वर्षापासून संपूर्ण जिल्ह्यात लॉकडाऊन असल्यामुळे या विद्यार्थ्यांच्या जीवनात अंधारमय आल्यासारखे भासत आहे. या विद्यार्थ्यांचे पालक बाहेरगावी कामधंदा करण्यासाठी 4 ते 5 महिने मेळघाट सोडून शहराकडे जात असतात, परंतु यावर्षी शहराकडील सर्व उद्योगधंदे, कंपन्या बंद असल्यामुळे या मजुरांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. पंचायत समिती स्तरावरून व तहसील कार्यालयामार्फत विविध ठिकाणी रोजगार हमी योजनेचे खोदकाम स्थानिक मजुरांना देण्यात आले असून ज्या रोजगार हमी योजनेच्या कामावर काही भागातील गरीब कुटुंबातील पालक शाळकरी विद्यार्थ्यांना खोदकामासाठी घेऊन जाताना आढळून आले. त्यामुळे येथील आदिवासी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक जीवन अंधारमय झालेले आहे. काम करूनही रोजगार हमी योजनेचे पैसे देखील आम्हाला मिळत नाही, असेही एका मजुराने विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीकडे सांगितले. याकडे आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी यांनी लक्ष देऊन या विद्यार्थ्यांचे हाल अपेष्टा जाणून घेण्याची मागणी मेळघाटातील नागरिकांकडून केली जात आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.